महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वात आधी मी अलिबाग शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांचे, मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानते की पुन्हा एकदा या नगरपालिकेवर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकलेला आहे. सन्माननीय माजी नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवली. महाराष्ट्रामध्ये सर्वात लहान वयातली आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतं घेतलेली नगराध्यक्ष म्हणून सन्माननीय अक्षया नाईक यांची या ठिकाणी बहुमताने निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे आमचे सतरा नगरसेवक शहरामधून चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. कोणाची हॅट्रिक झालेली आहे, कोणी दुसऱ्यांदा आलेत, कोणी भरघोस मतांनी पहिल्यांदाच निवडून आलेत पण भरघोस मतांनी आलेत. अशी वेगवेगळी समीकरणं या शहरामध्ये यावेळेस प्रथमच घडलेली आहेत. मी अलिबागमधल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे पुनश्च आभार मानते की पुन्हा एकदा जनतेच्या सेवेत येण्याची संधी त्यांनी आम्हा सर्वांना दिलेली आहे. विशेषतः मी ह्यावेळेस माझ्या नगरसेविका पदाची हॅट्रिक पूर्ण केलेली आहे आणि ही हॅट्रिक होत असताना निश्चितपणे जनसेवेचा हा कौल आहे आणि याच्या पुढेही ही जनसेवा मी करत राहीन, हा मी आपणाला ह्या ठिकाणी शब्द देते आणि पुनश्च आभारी आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.